नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आताची सर्वात मोठी बातमी, शिक्षण मंत्र्यांनी घेतला हा धडाकेबाज निर्णय, राज्यात होणार अंमलबजावणी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, शिक्षण मंत्र्यांचा पहिलाच धडाकेबाज निर्णय राज्यातील सर्व शिक्षकांसाठी एकत्रित लागू होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी धडाकेबाज निर्णय, या धडाकेबाज निर्णयाची होणार अंमलबजावणी. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्याचे नवे शिक्षण मंत्री म्हणून सन्माननीय दादा भुसे यांनी कार्यकाळ स्वीकारल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीतला पहिलाच आणि धडाकेबाज असा निर्णय शिक्षण मंत्री आहे आणि या निर्णयाची राज्यभर एकत्रित अंमलबजावणी करणार असे त्यांनी सविस्तर वृत्तात सांगितले. तर ते पाहूया सविस्तर वृत्त. सांगली जिल्ह्यातील मॉडेल स्कूलचा उपक्रम राज्यभर राबवण्याचा निर्णय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला. या संदर्भात त्यांनी सांगलीचे प्राथमिक शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांच्याकडून सर्व माहिती घेतली. त्यानंतर सांगलीच्या या पॅटर्नची राज्यभर चर्चा होत असल्याचे मंत्री भुसे यांनी शिक्षण खात्याचा कार्यभार स्वीकारला, हा महत्त्वाचा निर्णय घेतला आणि गायकवाड यांनी मॉडेलचे सादरीकरण त्यांच्या पुढे केले. माननीय दादा भुसे यांनी शिक्षण खात्याची जबाबदारी स्वीकारताच मालेगाव तालुक्यातील अनेक शाळांना भेटी दिल्या. विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याशी सुसंवाद साधला. शाळा व शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठीची गरज लक्षात घेऊन सांगली पॅटर्नची निवड मार्गदर्शक स्वरूपात त्यांनी केली. सांगली जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील यांनी मॉडेल स्कूलची मोहीम सुरू केली. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्फत राज्यभरात राबवली. सध्या जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक शाळांचा कायापालट झाला आहे. बहुतेक सुसुविधा सोबत शैक्षणिक दर्जाही उंचावला आहे. या कामी लोकांचा ही सहभाग महत्त्वाचा घेतला आहे. जितेंद्र डुडी सध्या सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी त्यांच्याकडून उपक्रमाची सर्व माहिती घेतली. त्यानंतर गायकवाड यांना या उपक्रमाचे सादरी सादरीकरण करण्यासाठी पाचारण केले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती घोडमिसे यांच्या सूचनेनुसार गायकवाड यांनी भुसे यांना अभियानाचा संपूर्ण माहिती दिली. राज्यभरात यापूर्वी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी राबवलेल्या प्रयोगाची सविस्तर माहिती घेऊन गुणवत्तेच्या संदर्भात पथदर्शक नवीन पॅटर्न तयार करणार असल्याचे दादा भुसे यांनी म्हटले आहे. शिक्षण क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण करू असेही त्यांनी सांगितले आहे. तर काय आहे सांगली मॉडेल स्कूलचा पॅटर्न जाणून घेऊया. मॉडेल स्कूल उपक्रमाअंतर्गत शाळांना सर्व भौतिक सुविधा देण्यात आल्या आहेत. पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, हॅपीनेस प्रोग्राम, शैक्षणिक चित्रफिती, खेळातून शिक्षण, नव्या कोऱ्या सुसज्ज इमारती, प्रोजेक्टर, एल सी डी, संगीत साहित्य, ग्रंथालय, खेळण्याचे साहित्य आदी उपलब्ध केले आहे. पुरेसा शिक्षक वर्गही दिला आहे. याचा अनुकूल परिणाम दिसून आला आहे व शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. भुसे यांच्या समोर सादरीकरण करताना समग्र शिक्षा अभियानाचे प्रभारी कार्यकर्ते अभियंता उमेश पाटील, विषय शिक्षक तज्ज्ञ राहुल राजे कुंभार आणि विषय तज्ज्ञ सुशांत माळी हे देखील उपस्थित होते. आणि संपूर्ण सांगली पॅटर्न हा महाराष्ट्रभर सर्व शाळांमध्ये राबवण्याचा हा निर्णय शिक्षण मंत्र्यांनी घेतला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.